एक कोटी रुपये किमतीच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. या प्रकरणी पाच आरोपी अटक करण्यात आले आहेत. मिरजेच्या महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील कंपनीसह एवढ्या मोठ्या प्रमाणात बनावट चलनी नोटांवर एवढी मोठी पहिलीच कारवाई आहे. झेरॉक्समधून बनावट नोटा मोजण्याचे मशीन, स्कॅनर, प्रिंटर जप्त करण्यात आले आहे. आरोपींच्याकडून पाचशे आणि दोनशे रुपयाच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली. मिरजमध्ये पोलीस अधीक्षक संदीप घुगे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवरकर, पोलीस उपाधीक्षक पर्नेल गिल्डा, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे उपस्थित होते. इब्रार इनामदार, सुप्रीत देसाई, राहुल जाधव, नरेंद्र शिंदे आणि सिद्धेश म्हात्रे अशी आरोपींची नावे आहेत. तर त्यातील मुख्य आरोपी इब्रार इनामदार हा कोल्हापूर पोलीस विभागात चालक म्हणून काम करत आहे.
सांगली जिल्ह्यामध्ये महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन ला एक दोनशे छप्पन ऑब्लिक पंचवीस गुन्हा हा दाखल करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये कलम एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे एकोणऐंशी, एकशे ऐंशी आणि एकशे एक्क्याऐंशी भारतीय न्यायसंहिता याखाली तो गुन्हा दाखल आहे, ज्यामध्ये पाचशे आणि दोनशे रुपयाच्या बनावट नोटा बनवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनच्या प्रभारींनी आणि त्यांच्या टीमनं अतिशय मेहनतीनं हा बनावट नोटांचा व्यापार उघडकीस आणलेला आहे. याच्यामध्ये एकूण पाच आरोपी निष्पन्न केलेले आहेत. या पाच आरोपींना माननीय न्यायालयासमोर आम्ही हजर करून त्यांचा पोलीस कस्टडी पण घेण्यात आलेली आहे. यामध्ये अधिकचा तपास पोलीस करत आहेत, ज्यामध्ये या बनावट नोटांच्या व्यापाराचे धागेदोरेही पुढे आणखीन कुठं आहेत का याबद्दलचा तपास केला जाणार आहे. यामध्ये एकूण नव्याण्णव लाख नव्याण्णव लाख छप्पन हजार तीनशे रुपये दराच्या चलनी नोटा त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेल्या आहेत. ज्या बनावट नोटा आहेत त्याचबरोबर इतर साहित्य, नोटा बनवण्याचं जे साहित्य आहे आणि एक विना नंबर प्लेटची इनोव्हा गाडी ही सुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. असे मिळून हा एक एकंदरीत एक कोटी अकरा लाख सहा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. आणि मला विश्वास आहे की ज्या नजीकच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागू शकतात, त्याकरता ही अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाची कारवाई या ठिकाणी करण्यात आलेली आहे. माझं आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना पण आव्हान असं असणार आहे की आपणही आपल्या निदर्शनास असा कुठं चुकीचा प्रकार आला असेल तर तात्काळ पोलीस प्रशासनाला आणि स्थानिक.